आपल्या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये एकोणतीस तीस जी मंडळी आहेत, अतिशय महत्त्वाचं आहे.
परिसवेध ग्रंथाचा प्रकाशन सोहळा अहिल्यानगरात पार. राजाभाऊ मुळे लिखित परिसवेध पुस्तक प्रकाशन, R S S शताब्दी वर्ष विशेष.
परिस म्हणजे लोखंडाला सोनं. हे मुळे सरांनी पत्र पुस्तक लिहिलेलं आहे.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या शताब्दी वर्षानिमित्त महाराष्ट्र राज्य वैचारिक प्रमुख रवींद्र उर्फ राजाभाऊ मुळे लिखित परिसवेध या पुस्तकाच्या तृतीय आवृत्तीचा प्रकाशन सोहळा सहकार सभागृह अहिल्यानगर येथे उत्साहात
अहिल्यानगर जिल्ह्याचे पालकमंत्री श्री राधाकृष्णजी विखे पाटील.
जिल्ह्यामध्ये ग्रंथ प्रकाशनाची संधी, पुस्तकं उपलब्ध होतील.
संपन्न झाला. हा प्रकाशन सोहळा श्री दत्त देवस्थानचे महंत भास्करगिरी महाराज आणि संघाचे अखिल भारतीय संपर्क प्रमुख रामलालजी यांच्या हस्ते पार पडला.
पंडित दीनदयाळजी उपाध्याय असो, पूजनीय गुरुजींच्या विचारांचे बारा ग्रंथ असोत.
या प्रसंगी राज्याचे जलसंपदा मंत्री व जिल्ह्याचे पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, प्रांत संघचालक नानासाहेब जाधव तसेच अनेक मान्यवर उपस्थित होते. परिसवेध या ग्रंथामध्ये राष्ट्रीय स्वयंसेवक संघासाठी कठीण परिस्थितीत काम करणाऱ्या ऐंशी स्वयंसेवकाचे जीवनचरित्र शब्दबद्ध करण्यात आले आहे. या ग्रंथासाठी स्वयंसेवक संघाचे सरसंघचालक मोहन भागवत यांनी प्रस्तावना लिहिली आहे.
मैं उनकी श्रीमती जी और क्योंकि उपदेश
रामलालजी यांनी आपल्या भाषणात सांगितले की अहिल्यानगर जिल्हा एकेकाळी कम्युनिस्टांचा बालेकिल्ला मानला जात होता, पण स्वयंसेवकाच्या त्यागामुळे आज हा भाग भगवामय झाला आहे.
संदेश आहे की अशा प्रकारच्या संस्था या जगल्या पाहिजेत आणि ती संस्था आज पुढे जाते.
परिसवेध ग्रंथ तरुण पिढीसाठी प्रेरणादायी ठरेल.
आमचे मित्रवर्य शिवाजीराव काकडे ती संस्था पुढे नेतात.
या प्रकाशन सोहळ्यास आमदार शिवाजी कर्डिले, आमदार विठ्ठलराव लंघे, आमदार अमोल खताळ, आमदार मोनिका राजळे तसेच डॉक्टर गिरीश आफळे, अरुण कुलकर्णी
शिवाजीरावचा इतिहास म्हणजेच परिसवेध पुस्तक आहे असं मला
आपण संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये तो उपक्रम राबवतोय.
आणि अनेक कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.
शाळेमध्ये, महाविद्यालय वर्ष आपण संपूर्ण देशभरात साजरा करतोय. आणि हे होत असताना या परिसवेध पुस्तकाचे प्रकाशन सुद्धा तिसऱ्या आवृत्तीचं प्रकाशन होत आहे. मला वाटतं हा एक योगायोग म्हटलं पाहिजे. मी आताच यापूर्वीचा कार्यक्रम पंडित दीनदयाळ उपाध्यायांच्या मानव दर्शनाच्या संदर्भामध्ये आपण संपूर्ण जिल्ह्याभरामध्ये तो उपक्रम राबवतोय, शाळेमध्ये, महाविद्यालयांमध्ये. आतापर्यंत वीस हजार मुलांनी त्या उपक्रमात आपली नोंदणी केलेली आहे. आणि त्याचा आजच मी एक वर्कशॉप जवळजवळ सातशे महाविद्यालयाचे विद्यालयाचे महाविद्यालयाचे प्राचार्य, मुख्याध्यापक, सातशे लोकांचा वर्कशॉप करून मी आलो.
काँग्रेस किंवा डाव्या चळवळीशी संबंध असलेला असतो, परंतु काळाच्या प्रवाहाबरोबर आणि अनेक या परिसवेध पुस्तकातल्या व्यक्तिमत्वांच्या स्नेहाच्या वर्षावामुळे त्यांचा जो काही बदल झाला विचाराचा, तो विचाराचा बदल होण्याचं कारण संघाच्या गीतामध्ये जे म्हटलं जातं, शुद्ध सात्विक प्रेम आपणे कार्य का आधार है. आणि त्यामुळे असे सगळे जे कोणी आज या हिंदुत्वाचा झेंडा घेऊन, या समा या विचाराचा झेंडा घेऊन सामाजिक राजकीय चळवळीमध्ये काम करणारे कुठलेही कार्यकर्ते हे संघाच्या दृष्टीने स्वागतार्ह विषय आहे. आणि म्हणून अशा सगळ्यांच्या स्वागताचं साधन म्हणजे सुद्धा परिसवेध पुस्तक.
आज ज्या पवित्र आणि मंगलमय कार्यक्रमाकरता आपण उपस्थित आहोत तो म्हणजे आपल्या सर्व विचार भारतीय विचार साधना पुणे आणि विचार भारती अहिल्यानगर या दोन्ही संघटनेच्या माध्यमातून आज हा परिसवेध या पुस्तकाच्या प्रकाशनानिमित्त आपण या ठिकाणी आहोत. पुस्तकाच्या माध्यमातून आपल्याला समाजाला सुविचार दिला जातात, राष्ट्रभक्ती बळकट करता येते आणि माणसा माणसातलं प्रेमही बळकट करता येते. देशाची एकात्मता, देशाबद्दल असलेली निष्ठा आणि देशाबद्दल असलेली अंतःकरणातली आदराची भावना ज्या लेखणीमधून पुस्तकाच्या रूपातून ज्यांनी बाहेर के पाडलेली आहे, केलेली आपल्या समोर ठेवलेली आहे, ते सन्माननीय श्री मुळे सर आज आपण या ठिकाणी उपस्थित आहोत आणि या कार्यक्रमाकरता सर्व आदरणीय वंदनीय मान्यवर या ठिकाणी आहेत.
नमस्कार, मी रवींद्र मुळे, अहिल्यानगर येथील एक स्वयंसेवक. राष्ट्रीय स्वयंसेवक संघाच्या अहिल्यानगर जिल्ह्यातील अनेक समर्पित कार्यकर्त्यांचा परमेश्वर कृपेने माझ्याशी संबंध आला आणि त्या संपर्कातून त्या कार्यकर्त्यांचे प्रेरणादायी व्यक्तित्व माझ्या हृदयामध्ये खोल रुजले गेले. अशा प्रकारचे समर्पित प्रतिकूल काळामध्ये स्वतःच्या वैयक्तिक आयुष्याची तमा न करता, स्वतःच्या संसाराची, कुटुंबाची काळजी न करता केवळ देशाच्या विचाराने, हिंदू समाजाच्या संघटनेच्या एकमेव हेतूने ज्यांनी या अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये अत्यंत प्रतिकूल काळामध्ये काम केलं, अशा कार्यकर्त्यांचे प्रेरणादायी व्यक्तित्व कार्यकर्त्यांना आजच्या समजावे या दृष्टिकोनातून परमेश्वरांनी कदाचित मला ही लिहिण्याची प्रेरणा दिली आणि त्या प्रेरणेतून परिसवेध नावाचं एक पुस्तक निर्माण झालं, ज्या पुस्तकाची पहिली आणि दुसरी आवृत्ती अगोदरच प्रकाशित झाली. आता आज तिसरी आवृत्ती भास्करगिरी महाराज, पूजनीय भास्करगिरी महाराज आणि अखिल भारतीय संपर्क प्रमुख मान्य रामलालजी यांच्या हस्ते प्रकाशित होते. भारतीय विचार साधना ही राष्ट्रीय विचाराची प्रकाशन संस्था त्या पुस्तकाचं प्रकाशन करते.
आज अहिल्यानगरमधील जिल्ह्यातील सर्व जुन्या नव्या स्वयंसेवक कार्यकर्त्यांच्या कौटुंबिक संमेलनात या पुस्तकाचा प्रकाशन सोहळा पूजनीय भास्करगिरी महाराज आणि आदरणीय माननीय रामलालजी यांच्या हस्ते हा समारंभ संपन्न झाला. या समारंभाला माननीय नानासाहेब जाधव, माननीय राधाकृष्ण विखे पाटील, या पुस्तकाच्या व्यक्तिरेखांच्या परिवारातले सर्व सदस्य, अनेक संत महंत उपस्थित होते. त्यांनी या प्रकाशन सोहळ्याला आशीर्वाद दिला आणि आज शताब्दी वर्षाच्या एका अर्थाने खूप चांगली सुरुवात अहिल्यानगर जिल्ह्यात झाली असं म्हणावं लागेल. संघाच्या शताब्दी वर्षाच्या निमित्ताने एक प्रेरणादायी अनुभव यावा अशी अपेक्षा आहे. धन्यवाद.
राष्ट्रीय स्वयंसेवक संघ को इस विजयदशमी के अवसर पर सौ वर्ष पूर्ण हो रहे हैं. सौ वर्ष की यात्रा अनेक प्रकार की उपेक्षा और विरोध के बाद बढ़ती हुई यात्रा है. आज ये यात्रा समर्थन और सहयोग तक पहुंची है. इसमें पूरे देश भर के विभिन्न कार्यकर्ता स्वयंसेवकों का समर्पण, त्याग ये बहुत महत्वपूर्ण है. राष्ट्रीय स्वयंसेवक संघ की स्थापना डॉक्टर हेडगेवार जी ने देश में सामान्य नागरिक में देशभक्ति की भावना आए, समाज सेवा की भावना आए, अनुशासन की भावना आए, एक अखिल भारतीय दृष्टिकोण निर्माण हो, इस दृष्टि से स्थापना की. भारत यदि प्रभावी होता है तो दुनिया की सुख शांति का रास्ता खुलता है, क्योंकि भारत का जो विचार है सर्वे भवन्तु सुखिनः का विचार है, सभी सुखी हो. इसलिए भारत बढ़ता है तो दुनिया की सुख शांति का रास्ता खुलता है. तो राष्ट्रीय स्वयंसेवक संघ के स्वयंसेवक इस शताब्दी वर्ष में समाजव्यापी संपर्क करेंगे, समाज में इन गुणों का अधिक से अधिक प्रसार हो इसका प्रयास करेंगे और समाज की सज्जन शक्ति को साथ लेकर इस राष्ट्र को आगे बढ़ाने की दृष्टि से राष्ट्रीय स्वयंसेवक संघ का प्रयत्न है. हमें मान के चलते हैं लोग हमारे विरोधी हो सकते हैं किसी कारण से, लेकिन हमारा किसी से विरोध नहीं है. इसलिए सभी से मिलने जुलने का काम हमें शताब्दी वर्ष में करने वाले हैं और इन गुणों के बारे में ही उनसे चर्चा करने वाले हैं. भारत कैसे आगे बढ़े इसी की दृष्टि से सबको जोड़कर आगे आने वाले समय में भारत विश्व में एक सुख शांति की प्रमुख भूमिका निर्वाह कर सके, ऐसे भारत का निर्माण, यही हमारा भविष्य का उद्देश्य है. इसमें हमने पंच परिवर्तन पांच बिंदुओं को लिया है: पर्यावरण, परिवार प्रबोधन, सामाजिक समरसता, स्वदेशी का भाव और नागरिक कर्तव्य.
ये पांच बातें व्यक्तियों के आचरण में आए, अपने परिवार के आचरण में आए, अपने मिलने जुलने वाले और समाज के आचरण में आए, ये पांच बातें आचरण में देशवासियों के आती हैं तो निश्चित रूप से भारत दुनिया का नेतृत्व करने लायक ये बनेगा। और हमें पूर्ण विश्वास है आगे आने वाले कुछ वर्षों में भारत दुनिया का नेतृत्व कर सकेगा। ऐसा भारत बनाना, इसी उद्देश्य को लेकर शताब्दी वर्ष में हम समाज के सब लोगों के पास जाने वाले हैं।
अधिक माहितीसाठी Star India one news पाहत रहा. चॅनलला सबस्क्राईब करा आणि अशाच अपडेट्ससाठी बेल आयकॉन दाबा.